अध्यक्ष महाराज, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून काल झालेल्या माझ्या मूर्तीवर मतदारसंघामध्ये अडीच तालुके आहे, त्यात बार्शीटाकळी तालुक्यामध्ये पिंजर गाव आहे.
आपलं हरीश भाऊ बोला.
पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गतमध्ये महान चौकी आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गोहत्या चोरीचे प्रकरण सुरू होते आणि त्याची माहिती एका शेतकऱ्यांनी दिली. त्यावेळेस कर्तव्यावर असलेले A P I Subhash Pardhi, हे कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि सोपानजी भडंगे पोलीस शिपाई हे महानच्या कसाबखान्यात गेले आणि तिथं गेल्यावर त्यांनी एक गोरं हस्तगत केलं. काही तिथं कत्तल झालेले गोरे होते. मोठ्या प्रमाणावर तिथं जमाव जमा झाला, दोनशेच्या वर लो लोक तिथं आली आणि शेख मोबिन यांच्या नेतृत्वावर या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला करण्यात आला. त्यात हे जखमी झाले, भरती आहेत आणि त्यानंतर दोनशेच्या जमावाने पोलीस चौकीवर महानच्या हल्ला केला आणि पुरं वातावरण घडून म्हणजे बांगलादेश सारखं वातावरण झालं. तर माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महाराज, इथं मुख्यमंत्री साहेब बसलेले आहेत की आपण गोहत्या बंदीचा कायदा आणला, पण या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे कर्तव्यगार पोलीस असतात, अधिकारी असतात, त्याच्यावर जर असे हल्ले होत असेल तर कोणी याच्यातनी पुढाकार घेणार नाही. आणि सर्रासपणे गोहत्या बंदी चालू आहे, म्हणजे गोहत्या चालू आहे आणि हे कत्तलखाने चालू आहे. तर हे जे पोलीस आहे, A P I Subhash Pardhi, हे कॉन्स्टेबल भीमराव जाधव आणि सोपीनाथ भडंगे पोलीस, ज्यांनी कर आपलं जीव धोक्यात घालून त्या गोऱ्याचे प्राण वाचवले, अशाला अवॉर्ड आणि यांचं प्रमोशन करण्यात यावं. आणि हा शेख मोमीन आणि यांच्या सोबतचे दोनशे लोक आहेत ज्यांनी यांच्यावर हल्ला केला आणि चौकीवर हल्ला केला, यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कारण पोलीस खात्याचे जे ठाणेदार आहेत त्यांनी फक्त बारा लोकांवर कारवाई केली आणि काल संपूर्ण महान मूर्तिजापूर बंद पडलं होतं, पोलीस कुवत बोलवा लागली तिथं. म्हणून माझी मुख्यमंत्री साहेबाला विनंती आहे की यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि हे जे आहे एम पी आणलं पाहिजे आणि गोहत्या बंदीचा कायदा अधिक मजबूत केला पाहिजे, ही माझी विनंती आहे.
ठीक आहे, चला हरीश भाऊ, हरीश भाऊ.